जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Sp creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो मराठीमध्ये एक trending ला सॉन्ग सुरू आहे इंस्टाग्राम रील्सवरती. त्या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण जबरदस्त कॉन्सेप्ट एडिटिंग केलेला आहे. तर व्हिडिओ आजचा एकदम जबरदस्त व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करायचं आहे. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या Sp creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही मटेरियल किंवा प्रिसेट यूज केलेले आहेत सर्व तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्यावरून डाउनलोड करू शकता. तुम्हाला जर डाउनलोड करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मटेरियल डाउनलोड कसे करावे हा व्हिडिओ दिलेला आहे, तो एक वेळेस नक्की बघा. त्याबरोबरच आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरतीच तुम्हाला विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन आणि त्यासोबतच मटेरियल आपण प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जराही न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
चांद सुगंध येईल, रात उसासा देईल, रुजव्याची माती तू.
ढगाळ त्याला रूढीचा टाळ माझ्या लाख.
चांद सुगंध येईल, सारी धरती तुझी रुजव्याची.
खुळा आभाळ ढगाळ त्याला रूढीचा टाळ माझ्या लाख.
मित्रांनो, आपण जे आहेत आपल्या Alight Motion ॲप्लिकेशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. सगळ्यात पहिल्यांदा बीट बुक मार्क प्रीसेट आणि शेक इफेक्ट प्रीसेट दोन्ही प्रीसेट तुम्ही आपल्या वेबसाईटवरून इम्पोर्ट करून घ्यायचेत. इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचं आहे. आता यामध्ये प्रोजेक्ट म्हटलेलं आहे, पण यामध्ये काहीसुद्धा प्रोजेक्ट नाही, जस्ट मी लिरिक्स टाईप करून दिलेले आहेत. तितकंच तुमचं काम जे आहे ते सिम्पल झालेलं आहे. बाकी जे ग्रुप वगैरे आपण एडिट करायचे आहेत ते सर्व तुम्हाला जे आहे ते या व्हिडिओमध्ये शिकायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा प्लसवरती क्लिक करायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि जे तुमचं मटेरियल आहे ते मटेरियल आपण या ठिकाणी ओपन करून घ्यायचं आहे. ओके, तर या ठिकाणी बघू शकता जे मटेरियल आपल्याला लागणार आहे ते आपण ओपन करून घेतलेलं आहे. आणि इथं जर बघितलं तुम्ही एक फोटो म्हणजे सेम फोटो फक्त डिफरंट फोटो दिसतोय पण कपडे सेम दिसत आहेत. ठीक आहे, तर इथं सेम दोन दोन टाईपचे फोटोज आपल्याला घ्यायचे आहेत. तर हे फोटोज आपण यातील कुठलाही एक फोटो पहिल्यांदा ॲड करायचे. तीन डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन अल्फा ऑपॅसिटी याची वीस टक्के ठेवायचे. ओके, लॉंग प्रेस करून याला बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे, जे आपलं टेक्स्ट आहे त्याच्या बॅकग्राऊंडला, आणि एक्स्ट्रा पार्ट याचा वाढवायचा एक नंबरच्या बीटपर्यंत. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, एक शेप इन्सर्ट करून घ्यायचं आहे. इथं शेप बघू शकता अशा प्रकारे राऊंडेड रेक्टँगल जो आहे तो आपण ॲड केलेला आहे. एक्स्ट्रा पार्ट वाढवून घ्यायचा आहे. इथं तुम्ही जायचं एडिट शेपमध्ये. आता इथं वाय ॲक्सिस जो आहे हा वाय ॲक्सिस ऐंशी करायचा आपण. ठीक आहे, वाय ॲक्सिस ऐंशी केलेला आहे, सॉरी एक्स ॲक्सिस आपल्याला ऐंशी करायचं आहे. ओके, तर इथं बघू शकता एडिट शेपमध्ये जायचं आहे, एक्स ॲक्सिस जो आहे तो आपण ऐंशी करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपला फोटो जो आहे तो फोर बाय फाईव्ह रेशोमध्ये कन्वर्ट होईल. याला जस्ट तुम्ही वाढवून घ्यायचं आहे. तर मी इथं वाढवून घेतलेलं आहे, बघू शकता या टाईपमध्ये आपण वाढवून घ्यायचं इमेजला. तर इथं विड्थ साधारणतः आपण जे आहे ते पाचशेच्या आसपास ठेवायचे. तर इथं पाचशे डायरेक्ट टाईप केलं तरी देखील चालून जाईल. तर विड्थ पाचशे केल्यानंतर मित्रांनो हा रेक्टँगल अशा प्रकारे दिसणार आहे. तर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे, कुठलाही एक फोटो ॲड करायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. आता इथं पण तुम्ही जे आहे ते साडेपाचशे सेट केलं तरी देखील, सॉरी इथं रिसाईजवरती जाऊन जर साडेपाचशे सेट केलं तरी देखील सेम या साईजमध्ये इमेजेस होऊन जाईल. लॉंग प्रेस करून इमेजला रेक्टँगलच्या बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे, एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो वाढवून घ्यायचा. ओके, बघू शकता अशा प्रकारे दिसेल रेक्टँगल. आणि रेक्टँगल बरोबर या टाईपमध्ये सेंटरला घ्यायचं आहे, इमेजेस देखील बरोबर जो आहे तो सेंटरला घ्यायचा आहे. बघू शकता लॉंग प्रेस करायचं दोन्हीवरतीही आणि सिलेक्ट करायचं दोन इमेजेसला आणि इथं दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून असा एक ग्रुप क्रिएट करायचा आहे. बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे, ॲड बॉर्डरवरती क्लिक करून बॉर्डर ॲड करायची, साधारणतः तेरा चौदापर्यंत ठेवू शकता. आणि याचा शॅडो जो आहे तो शॅडो देखील इनेबल करायचा आहे. शॅडो इनेबल केल्यानंतर पोझिशन जी याची आहे एक्स पोझिशन आणि वाय पोझिशन झिरो झिरो करायचे आणि साईज मात्र याची शॅडोची जी आहे ती तुम्ही सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस किंवा पन्नास ठेवू शकता. कलर जो याचा आहे तो जो वरती म्हणजे इमेजेसचा कलर असेल सेम त्या टाईपमध्ये कलर द्यायचा आहे. तर मी तर हा अशा प्रकारचा थोडासा ऑरेंज टाईप कलर दिलेला आहे. आता हा ग्रुप जो आहे आपल्याला इथं वरती सेट करून घ्यायचा आहे. ओके, इथं सेट केलेला आहे मी. आणि हा ग्रुप जिथं आपण सेट करणार आहोत सेम डुप्लिकेट ग्रुप करायचा आहे. डुप्लिकेट केल्यानंतर याला आपण खाली इथं सेट करायचं. ओके, बघू शकता दोन्हीलाही अशा प्रकारे सेंटर धरून सेट करायचं आहे आणि थोडंसं जे आहे ते दोन्हीच्या मध्ये बरोबर लिरिक्स दिसायला पाहिजेत. ओके, आता जो दोन नंबरचा म्हणजे खालचा ग्रुप आहे त्यावरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथून इमेजेस जो आहे तो सेम याच कलरचा दुसरा असेल तो ॲड करायचा आहे. ओके, बघू शकता आता दोन इमेजेस सेम आहेत बट एक्सप्रेशन वगैरे वेगळ्या आहेत. ओके, तर या टाईपमध्ये तुम्ही मित्रांनो दोन्हीही इमेजेस ॲड करायचे आहेत. इमेजेसला व्यवस्थितरित्या सेट करायचं आहे आणि बघू शकता दोन इमेजेस तयार आहेत. फक्त आता काय करायचं आहे, जो ग्रुप खालचा आहे तो बरोबर खालीच यायला पाहिजे अशा प्रकारे करायचं, म्हणजे तुम्हाला सिम्पलमध्ये समजेल. ओके, आता खालच्या ग्रुपवरती क्लिक करायचं, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं, स्टार्टला एक की द्यायचे, एंडला एक की द्यायचे आणि बरोबर मध्ये यायचे, मध्ये येऊन एक की द्यायचे. ओके, स्टार्टची की जी आहे ती या कोपऱ्यामध्ये घ्यायची अशा प्रकारे. त्यानंतर एंडच्या कीवरती जायचे, एंडची की या कोपऱ्यामध्ये घ्यायचे. ओके, सेम याच टाईपमध्ये तुम्ही रोटेशनवरती जायचं आहे, एंडला एक, स्टार्टला एक आणि मिडलला एक असे तीन की द्यायचे आहेत. स्टार्टची जी की आहे ती तुम्ही या टाईपमध्ये प्लस फाईव्ह करायचे. ओके, प्लस फाईव्ह केलेले मी इथं बघू शकता फाईव्ह डिग्री. तर थोडंसं जे आहे ते प्रॉपर तुम्हाला करावं लागेल फाईव्ह डिग्री आणि एंड जो आहे तो मायनस फाईव्ह डिग्री आहे. ओके, एंड या टाईपमध्ये मायनस फाईव्ह डिग्रीमध्ये केलेला आहे. आता परत मुवमेंटवरती जायचं आहे आणि इथं दोन्हीच्या मध्ये यायचं आहे. पहिल्यांदा स्टार्टला ग्राफवरती जायचं आहे, दोन्ही ग्राफ अशा प्रकारे वरती घ्यायचे आहेत आणि इथं एंडच्या ग्राफला यायचं आहे, दोन्हीही ग्राफ खाली घ्यायचे आहेत. ओके, बघू शकता इमेजेस जो आहे तो अशा प्रकारे वरती येऊन असा खाली जाताना तुम्हाला दिसून जाईल. सेम अशाच प्रकारे फक्त उलटा आपल्याला वरती करायचं आहे. इथे देखील मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं, स्टार्टला एक की, एंडला एक की आणि बरोबर इथं जिथं मिडल आहे बरोबर तिथंच आपण मिडलला की द्यायची. ओके, इथं एक वेळेस आपण क्लिक करूया म्हणजे आपल्याला मिडल कुठं आहे समजेल. सेम त्याच ठिकाणी आपल्याला वरच्या ग्रुपला देखील मिडल की द्यायची. ओके, आता स्टार्टची की जी आहे ती याची या कोपऱ्यामध्ये द्यायची वरती आणि एंडची आहे ती इकडल्या कोपऱ्यामध्ये द्यायची. ओके, आणि याला देखील सेम तीच प्रोसेस करायची आहे. इथं ग्राफवरती जायचं आहे, इथं खाली घ्यायचं आहे, इथं वरती घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत रोटेशनवरती जायचं आहे. फक्त रोटेशनला की देताना आपण तीन की द्यायच्याच आहेत. सोबतच स्टार्टची जी की असणार आहे ती स्टार्टची की मात्र आपण मायनस फाईव्ह करायची आहे. ओके, इथं बघू शकता मायनस फाईव्ह आणि एंडची आहे ती प्लस फाईव्ह डिग्री करायची. तर बघू शकता हे जे ग्रुप आहेत हे मी प्ले करून दाखवतो तुम्हाला. तर ग्रुप जे आहे ते अशा प्रकारे येतील आणि असे निघून जातील. ओके, आता हे दोन हे ग्रुप जे आहेत हे इथून आपण कॉपी करायचं, कॉपी टू लेअर किंवा त्यासोबतच खाली तिसरी इमेजची लेअर आहे ती देखील कॉपी करू शकता. कॉपी थ्री लेअरवरती क्लिक करायचं आहे, पुढच्या बीटवरती जाऊन पेस्ट थ्री लेअर करायचं आहे. पेस्ट थ्री लेअर केल्यानंतर ह्या तीन लेअर इथं पेस्ट होऊन जातील. आता एक्स्ट्रा पार्ट कट करायचा असेल तर इथं टाईम ड्युरेशनवरती जायचं आहे आणि टाईम ड्युरेशन कमी करायचे. दोन्ही ग्रुपचे टाईम ड्युरेशन कमी केलेले आणि इमेजेसचा एक्स्ट्रा पार्ट कट केलेला आहे. आता काय करायचं आहे, हा जो इमेजेस आहे इथून आपण चेंज करायचा आहे. फॉर एक्झाम्पल मी जर हा पर्पल कलरचा इमेजेस घेतला असेल तर पर्पल कलरचा इमेजेस आपण ॲड करू. ग्रुपवरचा जो आहे त्यावरती जायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि इथून सेम पर्पल कलरचाच फोटो आपण ॲड करायचा आहे. इथं पर्पल कलर फोटो ॲड केलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या ग्रुपवरती जायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जाऊन दुसरा जो आहे तो पर्पल इमेजेस आपण ॲड करायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इमेजेस ॲड केला. आता ग्रुप लहान झालेला हा, तर ग्रुपला अशा प्रकारे वाढवू शकता. तर पर्पल कलरचे आपण ॲड केलेले आहेत. सो आता काय करायचं, आपण इथं बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन शॅडोवरती जायचं आहे आणि इथं शॅडो पण पर्पल करून घ्यायचा. ओके, दोन्हीचाही शॅडो जो आहे तो पर्पल कलरमध्ये मी केलेला आहे. आता सेम आता जसं मी तुम्हाला तीन लेअर कॉपी करायला सांगितलं, सेम तशाच तुम्ही कॉपी करून पुढच्या देखील ज्या आहेत दोन बीट त्यावरती अशा प्रकारे पेस्ट करायचं आहे. ओके, मी फास्ट फॉरवर्डमध्ये करून दाखवतो. जसं तुम्हाला इमेजेस जो आहे तो मी ॲड करून दाखवत नाही, कारण तो तुम्हाला समजलेला आहे इमेजेस कशा प्रकारे तुम्हाला ॲड करायचा आहे. ओके, पेस्ट थ्री लेअर केलेले आहे आणि इथं दोन्हीही जे आपले ग्रुप होते म्हणजे चार लेअर आपले ॲड करायचे होते ते झालेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे दिसून जाईल. ठीक आहे, आता यानंतर इथून पुढं आपल्याला काय करायचं, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं, कुठला एक फोटो आपण ॲड करून घ्यायचा. फोटो ॲड केल्यानंतर तीन डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. फोटो एंडपर्यंत वाढवायचा. फोटो वाढवल्यानंतर या फोटोला प्रत्येक ठिकाणी आपण स्प्लिट करत जायचं आहे. स्प्लिट यासाठी करायचं आहे की सेम पार्टमध्ये आपले फोटोज डिवाईड झाले पाहिजेत. ओके, तर फोटो आपले सेम पार्टमध्ये डिवाईड झालेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सेम या स्टाईलमध्ये आपण जो फोटो ॲड केलेला आहे तो फोटो ॲड करायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, रिसाईजवरती जायचं आहे. इथं तुम्ही आठशे टाईप करायचं. ओके, बघू शकता इथं जो हाईट आहे ते आठशे ठेवायचे. हाईट आठशे ठेवल्यानंतर बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन शॅडो याचा आधी बॉर्डर आपण व्हाईट कलर देऊन बॉर्डरची साईज आठ ठेवायचे. शॅडो जो आहे तो शॅडो नाही ऑन केला तरी देखील चालून जाईल. ओके, फक्त हेच आपण ऑन करायचं बॉर्डर. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जस्ट स्प्लिट करत जायचं प्रत्येक ठिकाणी. ओके, आता मी जसं मगाशी स्प्लिट केलेला इमेजेस सेम त्याच प्रकारे आपण स्प्लिट करायचे. फक्त आता यामध्ये चेंजेस काय करायचे ते बघा. तर जो आपण दोन नंबरचा फोटो आहे तो वरचा ॲड आपण पहिल्यांदा करायचा आहे, चेंज करायचा. ओके, तर मी समजा हा इमेजेस चेंज केला तर तोच इमेजेस आपल्याला बॅकग्राऊंड इमेजला देखील ॲड करायचा आहे. ओके, जो वरती आपण इमेजेस ॲड करणार आहोत एक वेळेस आणखीन दाखवतो, तोच इमेजेस आपण या ठिकाणी बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचा. ओके, इथं हा जर ॲड केला असेल मी बॅकग्राऊंडला तर वरती देखील हाच इमेजेस आपला ॲड होऊन जाईल. म्हणजे सेम सेम दोन इमेजेसच्या लेअर आपल्याला ॲड करायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे हे आपण एंडपर्यंत करून घ्यायचं आहे. तर ते तुम्हाला समजलं असेल कशा प्रकारे करायचं, सो मी ते दाखवत नाही रिपीटली. आता यानंतर फक्त तुम्ही काय करायचं आहे की हा हे जे लेयर्स आहेत त्या सगळ्या लेयर्स वरती करून घ्यायचे आहेत, कारण त्या आपल्या खाली गेलेल्या आहेत इमेजेस ॲड केल्यामुळे. तर लाँग प्रेस करायचं आहे फक्त आणि ह्या लेयर्स वरती अशा प्रकारे खेचून घ्यायचे. तिन्ही लेअर जे आहेत लास्टच्या त्या वरती घ्यायचे आहेत आणि ह्या बाकी ज्या आहेत स्टार्टच्या त्या मध्येच आहेत, त्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, आता यावरती आपल्याला इफेक्ट्स अप्लाय करायचे आहेत. तर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट प्रिसेटच्या लेअरमध्ये जायचं आहे. प्रिसेट लेअरमध्ये गेल्यानंतर एक लेअर, दोन लेअर आणि तीन लेअर अशा तीन लेअर आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा तीन नंबरच्या लेअरवरती जायचं आहे, इफेक्ट कॉपी करायचं. तीन नंबरच्या लेअरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर जिथून आपण इमेजेस ॲड केलेले आहेत त्यात वरचे जे इमेजेस आहेत त्या वरच्या इमेजेसला इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे. आता इफेक्ट जो आहे तो आपण पहिला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन ग्लो इफेक्ट ऑन करायचा आहे. ओके, ग्लो इफेक्ट ऑन केल्यानंतर ग्लोमध्ये जायचं आहे. कलर कुठला आहे फोटोचा, तर रेड आहे, तर रेड कलर इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर हा इफेक्ट आपण इथून कॉपी करूया, कारण प्रत्येक वेळी ग्लो ऑफ आहे तो ऑन करायची गरज नाही. पेस्ट करायचा आहे, फक्त ग्लो ओपन करायचं आहे, पर्पल कलर ॲड करायचा आहे. ओके, म्हणजे जो फोटोमध्ये कलर तुमचा असेल तोच फोटोचा म्हणजे कलर आपण ग्लोमध्ये ॲड करायचा आहे, जेणेकरून तशा प्रकारचा शॅडो तुम्हाला मागं बघायला भेटेल. ओके, तर हे पटापट एंडपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रिसेटमधला दुसरा इफेक्ट इथून आपण कॉपी करायचा. दुसरा इफेक्ट कॉपी केल्यानंतर परत व्हिडिओमध्ये जायचं आहे.
व्हिडिओमध्ये गेल्यानंतर बघू शकता जिथून आपण फोटो ॲड करणार आहोत. बॅकग्राऊंड फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बॅकग्राऊंड फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर रिपीट ऑप्शन ऑन करायचं आहे आणि सिम्पल स्टार फाईल देखील इफेक्ट ऑन करायचे आणि नंतर हा इफेक्ट कॉपी करून बॅकग्राऊंडला जेवढे पण फोटोज आहेत त्या सगळ्या बॅकग्राऊंड फोटोजना हा इफेक्ट आपण एंडपर्यंत पेस्ट करून घ्यायचा. तर मी एंडपर्यंत पेस्ट करून घेतो. बॅक यायचं आहे आता शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये स्टार्टचे जी लेअर आहे ते आपण इथून कॉपी करायचे. स्टार्ट लेअर कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये जायचे. आता व्हिडिओमध्ये गेल्यानंतर जे पण आपले टेक्स्ट इफेक्ट आहेत त्यांना आपण हा इफेक्ट देणार आहोत. पहिल्यांदा इफेक्ट द्यायचा आहे आणि ह्यू शिफ्ट इफेक्ट ऑन करायचं आहे. ओके, आणि रेज इफेक्ट हे दोन इफेक्ट ऑफ आहेत तर ते ऑन करायचे. रेज इफेक्ट नंतर ऑन केल्यानंतर तुमचा मोबाईल हँग व्हायला चालू होईल. सो रेज इफेक्ट सगळ्यात लास्टलाच द्यायचं आहे. ओके, तर या टाईपमध्ये बघू शकता जेवढ्या पण आपल्या टेक्स्ट लेअर आहेत, स्टार्टचे चार लेअर आहेत आणि एंडला जे आहेत त्या तीन टेक्स्ट लेअर आहेत. तर या सगळ्यांना आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, पेस्ट केलेलं आहे मी आणि आता आपला व्हिडिओ जो आहे हा रेडी होऊन जाईल. ओके, आता व्हिडिओ रेडी झाल्यानंतर जस्ट शेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. Video resolution ten eighty pixel आणि किंवा सेवन ट्वेंटी पी तुमच्या हिशोबानुसार ठेवा. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढचे एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.